नमस्कार, Kalapradnya या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवर मी व्रत, सण, उत्सव याची माहिती सांगत असते, वेगवेगळ्या कथा सांगते, कविता वाचन करते, गाणी पण म्हणते आणि इतरही माहिती मी तुम्हाला देत असते. तर तुमची आवड अशीच असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला भोंडल्याविषयी माहिती सांगणार आहे. भोंडल्याची गाणी म्हणून मी आपल्या चॅनलवर टाकली आहेत, ती पण तुम्ही ऐका. भोंडला मुलींचा आवडता सण आहे. अश्विन महिन्यात सूर्याने हस्त नक्षत्रात प्रवेश केला की दुसऱ्या दिवशीपासून भोंडला चालू होतो. भोंडल्याला हादगा किंवा भुलाबाई असेही म्हणतात. हस्त नक्षत्राचे प्रतीक असलेल्या हत्तीची प्रतिमा भिंतीवर लावून त्याची पूजा केली जाते. त्याला गजपूजन असेही म्हणतात. हत्ती हे मेघाचे प्रतीक आहे, जे पावसाचे आगमन दाखवते, जे जलतत्वाचे प्रतीक आहे. हत्ती समृद्धी दर्शवतो. हस्त नक्षत्र संपेपर्यंत रोज हत्तीची पूजा करतात, फुलांचा हार घालतात. काही जण चिरमुरे किंवा ओल्या गव्हाची माळ बांधतात. संध्याकाळी एक पाट घेऊन त्यावर रांगोळीने हत्तीचे चित्र काढतात. काही जण यातही नाविन्य वापरून डाळीने, तांदळाने, कडधान्याने, फुलाने किंवा पानाने हत्तीची प्रतिमा बनवतात. रंगीबेरंगी माळा घालून सजवतात. तो पाटमध्ये ठेवून मुली त्याभोवती फेर धरतात आणि हदग्याची गाणी म्हणतात. गाण्याची संख्या रोज एकाने वाढवत नेतात. नैवेद्य दाखवून तो खिरापत म्हणून वाटतात. त्यावेळी गंमत असते ती खिरापत ओळखण्याची. सर्वजणी खिरापतीचा पदार्थ ओळखण्याचा प्रयत्न करतात. खिरापत लगेच ओळखता येऊ नये म्हणून काही पडद्याआड गेलेले पारंपरिक पदार्थ मुद्दाम केले जातात. त्याचप्रमाणे नवनवीन पदार्थ पण केले जातात. खिरापतीची संख्या एकापासून वाढवत नेत सोळापर्यंत नेतात. सोळा शेवटच्या दिवशी सोळा गाणी आणि सोळा खिरापती करतात. भोंडला हा मुलींचा सामुदायिक खेळाचा प्रकार आहे. या निमित्ताने गावातल्या मुली बायका एकत्र यायच्या, एकमेकाशी गप्पा गोष्टी व्हायच्या, वैचारिक देवघेव व्हायची. खिरापतीच्या निमित्ताने नवनवीन पदार्थ माहीत व्हायचे आणि खिरापतीचा पदार्थ खूप चविष्ट झाला म्हणून एखाद्या गृहिणीला कौतुकाची थाप पण मिळायची. गाणाऱ्या भगिनींना त्यांच्या कलेला वाव मिळायचा. आणखीन त्या पण हदग्याची गाणी छान गायच्या. हदग्याची गाणी साधी, सरळ, सोपी, आपल्या संस्कृतीशी जोडलेली आहेत. या गाण्यांमध्ये सासू सासरे, दीर, जाऊ, नणंद, नवरा, माहेरची माणसं असं नातीगोती, त्यानंतर कृष्ण गोपींची गाणी, निसर्गाची गाणी, नात्यातल्या भावभावना, परंपरा यांचा सगळ्यांचा समावेश या गाण्यांमध्ये असायचा. आणि अजूनही काही ठिकाणी भोंडला केला जातो आणि हौसेनं ही सगळी गाणी म्हटली जातात. अशा परंपरेमुळे आपले ऋतूशी नाते टिकून राहते. भोंडल्यामुळे पूर्वी स्त्रियांना कामकाजातून थोडी उसंत मिळून विरंगुळा मिळायचा. तर आता भोंडला सण येतोय म्हणून मी ह्याची माहिती टाकली आहे आणि आपल्या चॅनलवर भोंडल्याची गाणी म्हणून पण मी टाकली आहे, ती पण तुम्ही ऐका.